नमस्कार, माझं नाव योगेश पवार. तर भारतीय संस्कृती ही जगभर प्रसिद्ध करण्यासाठी आपण तब्बल 12 देशांमध्ये इथून जातोय. तर ज्याची सुरुवात आपण कोथरूड पुण्यापासून केली आहे. तर 12 देशांमध्ये जाणार तर त्याच्यामध्ये स्पर्धक असतील. तर स्पर्धक म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळे असतील. लहान मुलांमध्ये 3 वर्ष ते 14 वर्ष आणि मग मिस, मिस्टर आणि मिसेस या 3 कॅटेगरीज असतील. वर्ल्ड टूरची सुरुवात आपण दुबईपासून करतोय. दुबईमध्ये मे महिन्यात वर्ल्ड टूरची सुरुवात होणार आहे आणि तिथे भारतीय संस्कृतीला प्राधान्य आपण देणार आहे. तर याच्यामध्ये जे विजेते असतील तर विजेत्यांना अल्बम सॉन्ग आहे, फोटोशूट्स आहेत, पॉडकास्ट आहे आणि या व्यतिरिक्त अजून भरपूर बेनिफिट्स त्या विजेत्यांना आहे. पण हा फक्त एक फॅशन शो नाही, तर या निमित्ताने आपण आपल्या कशिश सोशल फाउंडेशनच्या वतीने महिलांना फ्री सॅनिटरी नॅपकिन्स याचे वाटप जगभर करणार आहे. आपण पुण्यामध्ये आणि जम्मू काश्मीरला आर्मीसोबत तर आपण सॅनिटरी नॅपकिन्सचे वाटप करतोच, तर आता जगभर पण कशिश सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सोशल वर्क करणं हा पण एक आपला मानस आहे. सो फॅशन वर्ल्ड टूर 12 देशांमध्ये आपण करतोय आणि आपल्यासोबत दुबई एडिशनला हिंदी बिग बॉसचे विनर गौरव खन्ना हे आपल्यासोबत तिथे सगळ्या स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी येणार आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी पण या मोठ्या कार्यक्रमाला आपल्या भारत देशाला एक चांगलं प्रमोशन मिळावं यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. तर तुम्ही सगळ्यांनी याच्यात सहभाग घ्या.